जीओ न्यूज विटा चॅनलचे संपादक प्रसाद पिसाळ यांच्यावर झालेल्या भेड खुणी हल्ल्याच्या निषेधार्थ आज विटा येथे संपूर्ण सांगली जिल्ह्यातील पत्रकार एकत्र येऊन या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करून रोष व्यक्त केला तसेच विटा पोलिसांना निवेदन दिले यावेळी पत्रकार काय म्हणाले ते पाहूयात विटा शहरातील आणि तालुक्यातील सर्व राजकीय पक्षाच्या संघटनांच्या नेत्यांचे आणि सक्रिय कार्यकर्त्यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो की पत्रकाराच्या पाठीशी आपण ठामपणे उभे राहिला प्रसादवर झालेला हल्ला हा सांगली जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील पत्रकारितेवर झालेला हल्ला आहे मी या हल्ल्याचा तर तीव्र शब्दात निषेध करतोय पण जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाचा सुद्धा मी निषेध करतोय कारण एक दिवस आधी तुम्हाला माहित असताना हा हल्ला झालेला आहे हा हल्ला तुम्हाला पर, आ, तो रोखता येणे शक्य होत तुम्ही तो रोखलेला नाही आहे दुसरी गोष्ट अशी आहे की जिल्हा पोलीस प्रमुखांना माझा आव्हान आहे आपल्या खुर्चीवर बसून फार काळ असं राजकारण कर, राजकारण केल्यासारखं का कारभार करता येत नाही एकदा विटात उतरा आली रस्त्यावर या काय चाललंय बघा या विटा शहराचं या विटा शहराचं वाटोळ करण्याचं काम इथले पोलीस अधिकारी कर्मचारी सुद्धा करत आहेत यांच्या गुन्हेगारांशी संबंध आहेत असे लोक उघड बोलत आले ही गंभीर घटना आहे आणि या विरोधात पत्रकार म्हणून पोलिसांची सुद्धा बाजू मांडणाऱ्या पत्रकारावर जर हल्ला झाला असेल त्यांना जी भूमिका मांडली ती भूमिका चुकीची नव्हती ज्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे ही जी त्याची भूमिका होती या भूमिकेला जर चार फळकूट आजार कोयत्यानं येऊन त्याच्यावर हल्ला करत असेल कोयत्या घेऊन तर याचा अर्थ सरळ आहे की कायदा सुव्यवस्था हा विषय तिथे राहिलेला नाही आहे पण आज कोयते आमच्या पाठीवर पडत असतील तर उद्या हे पोलिसांच्यावर पण पडणार आहेत कारण हा भस्म भस्मासूर उद्या तुम्ही मोठा कराल आहे हा भस्मासूर एक दिवस तुमच्या पण पाठीवर कोयतं हल्ल्याशिवाय राहणार नाही माझं या जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाला आवाहन आहे आम्ही काल जिल्हा पोलीस प्रमुखांच्यासाठी भेटायला गेलो होतो ते एक अर्धा तास होते पत्रकारांच्या साठी विटाजी पत्रकार यायचे होते उशीर झाला आणि अप्पर पोलीस अधीक्षकांनी आमच्या निवेदनाला स्वीकार घेऊन त्या सगळ्या मागण्या ज्यामध्ये आम्ही स्थानबद्धतेची मागणी केली आहे मोक्याची मागणी केलेली आहे या या सगळ्या प्रकरणामध्ये कारवाई करणं त्यांना शक्य होत ती ते कारवाई त्यांना अजून सुद्धा करता येणं शक्य आहे ती कारवाई केली पाहिजे ही आमची मागणी आहे इतर जे आरोपी त्या प्रकरणातले ते आरोपी अटक का होत नाहीये तेवढ्या वेळात आता कालचा पूर्ण दिवस पोलिसांनी वाया घालवलेला आहे आणि हे जर आरोपी अटक झाले नाही तर याहून मोठा मोर्चा आणि जिल्हाभर राज्यभर आंदोलन आम्ही हे घेऊन जाणार आहोत नऊ तारखेला मुख्यमंत्र्यांची आमची या पत्रकारांच्या हल्ल्यासंदर्भात भेट आहे त्यावेळी आम्ही विटाचं प्रकरण मुद्दा म्हणून घेऊन जाणार आहे कारण विटाच्या प्रकरणामध्ये एक दिवस आधी पोलिसांना कल्पना असताना सुद्धा प्रसादवर हल्ला झालेला आहे हे प्रकरण गंभीर आहे हा एकटा प्रसादचा प्रश्न नाही आहे हा जिल्ह्यातल्या राज्यातल्या पत्रकारांचा प्रश्न आहे महाराष्ट्रातल्या जर या महाराष्ट्रामध्ये पत्रकार संरक्षण कायदा सरकारनं केलेला आहे तर पत्रकारांच्या संरक्षणाची जबाबदारी कायद्यानं जिल्हा पोलीस प्रमुखांच्यावर आलेली आहे आणि जर जिल्हा पोलीस प्रमुख यामध्ये जर ऍक्शन घेत नसतील तर आम्हाला या विरोधात अजून तीव्र आंदोलन करावं लागेल मी विटा शहरातल्या नागरिकांना एकच आवाहन करणार आहे उन्हाच्या तडाक्यात सुद्धा तुम्ही आलात आणि अशा वेळी बोलणं योग्य नाही पण मी एक सांगतो की या विटा शहराचं वाटोळं होण्याचं काम सुरू झालेलं आहे मुलांना या अंमली पदार्थांच्या नादाला ना लावण्याचं त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं पैसे द्यायचे आणि सावकारीनं उकळून घ्यायचं आणि त्याच्या आई बापांच्याकडनं त्याची वसुली करायची हा एक प्रकार जमिनीच्या बाबतीतला प्रकार वेगवेगळ्या प्रकरणात होणाऱ्या अपहरणांचे प्रकार खून आणि खुनाचे गुन्हे उघडकीस न येणे या सगळ्या घटना जर लक्षात घेतल्या आणि या विरोधात जर तसाच सारखा पत्रकार आणि हो तो विठ्यातले पत्रकार जर लिहित असतील तर त्यांच्यावर हल्ला होतो तेव्हा कुठंतरी या प्रकरणामध्ये या अँगलसुद्धा तपास होणं हे आवश्यक आहे याबद्दल बोललं गेलं पाहिजे आणि केवळ हे आरोपी आणि आरोपींच्या पाठीशी कोण आहेत त्या आरोपींच्या पाठीशी शोधताना मागे कुठंतरी ह्या आहेत का याचाही या तपास करणं गरजेचं आहे मात्र पोलीस या प्रकरणामध्ये बोट शेफ्टी भूमिका घेतायत असं आमचं आता मत झालेलं आहे या आता आज जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यातून आणि सांगली जिल्ह्यातून सुद्धा आज सोलापूर विभागीय सचिव मराठी पत्रकार परिषद चंद्रकांत क्षीरसागर जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी सरचिटणीस प्रवीण शिंदे डिजिटल मीडियाचे संजय माळी आणि कुलदीप देवकुळे मोहन राजमाने हे पदाधिकारी जेव्हा येतात आम्ही येताना गाडीत हेच विषय करत चर्चा करत आलो होतो की या प्रकरणामध्ये नेमकं झालंय काय की या प्रसादच्या आरोपींना सुद्धा अटक करायला पोलीस वेळ लावतायत दोन आरोपी स्पॉट वर सापडले असं सांगून तेवढ्या पुरता हे प्रकरण मिटवण्याचा जर प्रयत्न असेल तर तो कदापी खपवून घेतला जाणार नाही या सगळ्या मागे जी एकूण घडामोडी आहे त्या घडामोडीचा विचार पोलिसांनी तपासाच्या के वेळी केला पाहिजे हा तपास डीवायस पीच्याकडे गेला पाहिजे अशी आम्ही मागणी केली आहे आणि त्यापेक्षा महत्वाचा सुद्धा एका पत्रकार हल्ला ज्या कारणासाठी झाला आहे तो विठा शहरातल्या कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नाचा विषय आहे आणि त्या संदर्भात टास्क फोर्स हा नेमला पाहिजे टास्क फोर्स म्हणण्यापेक्षा या विटा शहरातली गुन्हेगारी करून काढण्यासाठी जिल्हा पातळीवर एक फोर्स निर्माण करून पाठवला पाहिजे ही आमची मागणी आहे आणि विटा हे सुवर्णनगरी शांत शहर म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या शहरामध्ये या पद्धतीची जी गुन्हेगारी वाढीस लागलेली आहे ही गुन्हेगारी मोडीत काढायची असेल तर प्रसादवर झालेल्या हल्ल्यात त्याचं रक्त जे साठलेलं आहे त्याच्या हातावर टाके पडले आहेत तो आज जर समजा या प्रकरणामध्ये जर त्याचा जर जीव गेला असता तर त्याची जबाबदारी कोण घेणार होता आणि आज आपण काय करणार होतो नेमकं आपण हे हे लक्षात घेतलं पाहिजे की त्यानं कुठल्या कारणासाठी धाडस केलं होतं त्यानं कुठल्या कारणासाठी पत्रकारिता केली होती तुम्हाला त्या गोष्टीची किंमत आहे म्हणून तुम्ही सगळे विटा नागरिक विटा शहरातील नागरिक आणलात पण जिल्हा पोलीस प्रमुखांना या गोष्टीची किंमत आहे का नाही या शहराच्या डीवायस या गोष्टीची किंमत आहे का नाही त्यांना या प्रकरणामध्ये तपास करायचा आहे की नाही का फक्त नाटक आहे हे सगळे या प्रकरणामध्ये दिसणार आहे पण आम्ही पत्रकार एवढ्यावर थांबणार नाही विटाचे पत्रकार लग, पत्रकार सुद्धा आम्ही हे हे काय विधिमंडळ अधिवेशन सुरू होण्यापूर्वी आम्ही यांच्या सगळ्या कारखान्यांचा खोल खोल मांडू आता कराड आणि तासगाव कराड आणि सातारा जिल्ह्यातील पत्रकार आलेले आहेत त्यांनी आपल्या आंदोलनाला पाठिंबा दिला आम्ही त्यांना धन्यवाद देतो आपल्या विटा शहरातील सर्वांना धन्यवाद देतो आणि आता मोर्चाला प्रारंभ होईल एवढंच सांगतो धन्यवाद